कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील सो आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशीही बोलणार आहोत. अ, काय सांगाल सर, जसं की दांडेकर साहेबांनी सांगितलं, तुमचं काही वेगळं मत आहे का, काय सांगाल?
काही दिवसापूर्वी कांदळगाव येथे सेंट्रल किचन आहे, डहाणू प्रकल्पाच्या अंतर्गत आलेला. त्या प्रकल्पाच्या सेंट्रल किचनमधून जवळजवळ साडेपाचशेपेक्षा जास्त मुलांना विषबाधा झाली. सतरा हजार सातशे मुलं जवळजवळ त्या किचनमधून जेवण पोहोचवलं जातं. पण ते जेवण पोहोचवल्याच्या ठिकाणी आम्ही जेव्हा व्हिजिट केल्या तर व्हिजिट केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं का जे दिलं जाणारं जेवण त्याची क्वालिटी आणि तिथे काय घातपात झालाय का, मुलांच्या जीवाशी कोणी घेतले खेळतंय का. हजारो विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी सेंट्रल किचन केल्यानंतर जवळजवळ सतरा हजार मुलं, त्याहीपेक्षा जास्त बा काही निवासी मुलं नाही आहेत, तर ही मुलांना बाधा होऊन आणि अशा पद्धतीने जीवितहानी होता होता वाचली. आज वेळेवर त्यांना उपचार झाला नसता तर आज प्रचंड हानी झाली असती या भागाची. म्हणून आमचं म्हणणं आहे का या भागामध्ये जे किचनचं सप्लाय केलं जातं त्यात घातपात झाला आहे असा आमचा विषय होता आणि घातपाताची तातडीने चौकशी करावी. इथल्या असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांनी, इथल्या असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी आणि इथल्या असलेल्या फूड अँड ड्रगच्या अधिकाऱ्यांनी आम्ही सांग आम्हाला सांगितलं की आम्ही तातडीने याच्यावर ॲक्शन घेऊ. प्रकल्पाच्या माध्यमातून त्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलं तातडीने ॲक्शन घेऊ आणि त्या दोषींवर कठोर कारवाई करू. परंतु आजपर्यंत कोणाही कारवाई झाली नाही आणि यांना कोणाला पाठीशी घातलं जातंय काय आणि हे शोधण्यासाठी आमच्या मुलांशी जे खेळत असतील, आज तुम्ही जर गेल्यानंतर आश्रमशाळेला व्हिजिट दिल्यानंतर तिथली मुलं ही ते अन्न खातात का तेही बघितलं पाहिजे. इथल्या आदिवासी भागातल्या मुलांना मोठ्या पद्धतीने कॅल्शियम मिळालं पाहिजे, त्याचे कार्बोहायड्रेट मिळालं पाहिजे, त्याला किती ग्रॅम तेल गेलं पाहिजे, त्याला चिकन किती ग्रॅम दिलं पाहिजे, अंडी किती दिली पाहिजेत, त्याचं हे सगळं शासन देतं, परत तेवढ्या माध्यमातून त्यांच्या याच्यात जात नाही. तर आमचं मागणं आहे का लोकलला ज्या पद्धतीने पहिल्यांदा आश्रमशाळेवर जेवण बनवलं जात होतं ते मुलं आवडीने खायचे, त्यांचे आज जे जेवण आता आहे त्याच्यातली मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो. जेवढं जेवण दिलं जात आहे तेवढं मुलांच्या पोटामध्ये जात नाही. आणि ज्या पद्धतीने तुम्हाला जे जेवणाची डिझाईन केलेली असते, तुम्हाला तिथे डायटिशियनने जे अन्न त्यांच्यापर्यंत त्यांच्या पोटात गेलं पाहिजे अशा पद्धतीने शासनाने डिझाईन केले, तशा पद्धतीने जात नाही. आणि आम्ही ग्रामीण भागातले जर आता जर बघितलं तर त्यांना मासे इथलं मुख्य अन्न आहे, मासे असेल, चिकन असेल, अंडे असेल, हे कुठल्याच पद्धतीने त्यांना खायला मिळत नाही. आणि त्याच्यापासून आज तुम्ही जर बघितलं त्याच्याही व्यतिरिक्त भयानक अशी परिस्थिती आहे. ठेकेदाराच्या माध्यमातून अशा पद्धतीने अन्नधान्य जे पुरवलं जातं आहे तेही चांगल्या दर्जा दर्जाचं नसतं. तिथे बनवलेली जी आम्ही चपाती बघतो ती चपातीही आम्हाला तशा पद्धतीने दिसत नव्हती. पण त्याच्याही पेक्षा भयान परिस्थिती तिथल्या असलेल्या टेंडर, आताच टेंडर निघाला होता आणि त्या टेंडरच्या ह्याच्यातूनच हा काहीतरी प्रकार झालाय, आमचा दाट संशय आहे आणि म्हणून तशा पद्धतीने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. दुसरा प्रश्न शेतकऱ्यांचा इथे जर बघितला तर ह्या जिल्ह्यामधली लँड होल्डिंग किती आहे आम्हाला माहिती आहे, त्याच पद्धतीने खताचा साठा किती युरियाचा व्हायला पाहिजे हे माहित आहे. बाकीच्या खताचा काळा बाजार होत नाही, फक्त युरियाचाच काळा बाजार इथे होतो. आज जर तुम्ही जर बघितलं तर आमच्या इथला शेतकरी एप्रिल आणि मे मध्ये त्या पद्धतीने शेती करत नाही, पण एप्रिल मे मार्च मध्ये इथे मोठ्या पद्धतीने युरिया येतो. आज तुम्ही जर बघितलं तर गंजाडच्या इथे जो डहाणूमध्ये जो साठा पकडला त्या साठ्याच्या माध्यमातून बोईसर एम I D C मध्ये नीम कोटेड युरियाही जातो आणि कमर्शियल युरियाही जातो. आज इथे तिथे पकडलेल्या लोकांना सांगितलं जातं का हे नीम कोटेड आहे का हे आहे, परंतु ते नीम कोटेड असू दे आणखी तुम्हाला कमर्शियल युरिया असू दे, त्याचा साठवणुकीचा परि तिथे कुठलाच त्या सेडला किंवा त्या गोडाऊनला परवानगी नव्हती. आणि यांना पाठीशी घालण्याचं काम इथला जिल्हा कृषी अधिकारी करतो, तालुका कृषी अधिकारी करतो, इथला गुण नियंत्रक करतो, इथला भरारी पथक करताय. ह्यांच्या माध्यमातून यांना ह्या युरिया युरिया जे माफिया आहे त्यांना पाठीशी घालतं जातंय. तर आमचं शासनाला कलेक्टरला मागणं आहे, आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी केलेलं आहे का पहिल्यांदा हे पाठीशी घालणारी जी लोक आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे. आज तुम्ही जर बघितलं आमच्या किती शेतकऱ्यांना युरिया दिलाय, त्याची आम्ही एक शासनाने मापदंड दिलेला आहे, किती गुणी दिल्यानंतर त्याची चौकशी कोण करतं, तालुका कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून, जिल्हा कृषी अधिकाऱ्याच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ती लोकं पाठवली जातात, त्यांच्या खताला किती, कितल्या शेतकऱ्याला किती खत दिलं याची चौकशी केली जाते. परंतु अशा पद्धतीने कुठेही होत नाही. मागच्या वर्षीच बघितलं तर खताची गोण ही पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त यायला पाहिजे तर ती बेचाळीस किलोची आली, त्रेचाळीस किलोची आली, अशी दोन दोन किलोचं खत याच्यात कमी आलं. म्हणजे जिथून खत निघतंय तिथून यांची तशा पद्धतीने हे असते आणि शेतकऱ्याला जे नागवलं जातंय त्यावेळेला तुम्ही जर बघा, आमच्या इथल्या असलेल्या शेतकऱ्याला नर्सरीला खत लागतं, या नर्सरीलाही खत मिळालं जात नाही. आणि बोईसर एम I D सीमध्ये कमर्शियलच्या नावाने युरिया नीम कोटेड खत मोठ्या पद्धतीने ब्लॅकच्या ह्याच्याने विकलं जात आहे. जे भिवंडीला जे गोडाऊनमध्ये पकडलं तिथेही बोईसर एम I D सीतल्या काही ठेकेदारांचं नाव आलं, इथेही बोईसर एम I D सीतल्या ठेकेदारांचं नाव आलं. तर आमचं म्हणणं आहे का ज्या ठिकाणी युरिया पकडला त्या ठिकाणच्या गोडाऊन मालकावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्ही जर जे खत पकडलं ते पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होते, ते पोलिसांच्या ताब्यात दिलं नाही, हे यांच्याच ताब्यात ठेवून आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही. तर जे जे अधिकारी आहेत आणि जे जे ठेकेदार आहेत त्यांच्यावर सगळ्यावर फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अशा पद्धतीने आमचं ह्या आजच्या उपोषणाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना मागणं आहे.